परळीमध्ये मुंडे गँगनं एका तरुणाला बेदम मारहाण केली आणि ही मारहाण झाल्यानंतर आता त्या तरुणाला न्याय मिळवून देण्यासाठी खरं तर सगळे नेते रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळतंय. धनंजय देशमुखानं शिवराज दिवटेची भेट घेतली आहे. त्यानंतर आज जरांगे पाटील सुद्धा शिवराज दिवटेला भेटायला अंबाजोगाईकडे येत आहेत. सुरेश धसांनी सुद्धा या संदर्भात कडक कारवाई करा अशा पद्धतीनं वक्तव्य केलंय. तर दुसऱ्या बाजूला दीपक केदार सुद्धा आज भेटीसाठी येत आहेत. बजरंग सोनवणे यांनी सुद्धा परळीच्या दहशतीचा पाडाच वाचून दाखवलाय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. खरं तर परळीमध्ये मुंडे गँगनं एका तरुणाला बेदम मारहाण केली. काठ्या आणि बांबूच्या फटक्यानं या तरुणाला मारलं. तसा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत होता. या व्हिडिओमध्ये येत असलेला कर्कश आवाज आणि गुरासारखा ओरडत असलेला तरुण शिवराज दिवटे आहे. त्याला रिंगण करून मारलं जात आहे. हा सगळा प्रकार आहे परळीमधला. हा video viral झाला, त्याचबरोबर इतरही मारहाणीचे व्हिडिओ त्या संदर्भानं व्हायरल झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि या तरुणाला न्याय मिळवून देण्यासाठी आता खऱ्या अर्थानं सगळे नेते रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळत आहे. संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी शिवराजची भेट घेतली आहे आणि शिवराजची भेट घेऊन त्याला खऱ्या अर्थानं न्याय मिळावा, कठोर कारवाई करावी अशा पद्धतीचं मत व्यक्त केलंय. त्याचबरोबर manoj jarange patil आज अंबाजोगाईमध्ये आहेत. शिवराज दिवटे याला न्याय मिळवून देण्यासाठी तिथं खरं तर जरांगे पाटील गेल्याचं कळतंय. जरांगे पाटील शिवराजची भेट घेणार आहेत. दुसऱ्या बाजूला दीपक केदार यांनी सुद्धा आज अंबाजोगाईला येणार असल्याचा आव्हानात्मक व्हिडिओ सोशल मीडियावरती टाकलाय. अंबाजोगाईला येऊन मी भेट घेतो अशा पद्धतीचं शिवराज दिवटे याच्या वडिलाला खरं तर दीपक केदार यांनी सांगितलंय. बजरंग सोनवणे यांनी तर बीडमध्ये असलेल्या परळीच्या दहशतीचा पाढा जणू सोशल माध्यमांवरती वाचून दाखवल्याचं पाहायला मिळतोय. कितीतरी दिवसापासून ही सगळी दहशत असल्याचं बजरंग सोनवणे यांनी माध्यमांसोबत बोलताना सांगितलंय. तर suresh dhas ज्यांनी की संतोष देशमुख हे प्रकरण उचलून धरलं होतं आणि संतोष देशमुख प्रकरणाची दाहकता मांडली होती, ते suresh dhas सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये स्वतःचं मत त्यांनी व्यक्त केलंय. लवकरात लवकर कठोर कारवाई या आरोपींना झाली पाहिजे आणि हे सगळं जे आहे तर ते थांबलं पाहिजे अशा पद्धतीची भावना सुरेश धसांनी व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा शिवराज दिवटेला न्याय मिळवून देण्यासाठी हे सगळे नेते एकत्र झाल्याचं पाहायला मिळतंय. बीडमधलं वातावरण मात्र तणावाचं दुसऱ्या बाजूला पाहायला मिळतंय. नेमक्या या सगळ्या प्रकरणामध्ये काय होणार? दहा संशयित आरोपी आहेत, त्यातल्या सात जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. दहा ओळखीची तर दहा अनोळखी अशा वीस जणांना खरं तर यात आरोपी ठरवलं आहे. सगळ्या घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.